व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता जे ब्लॉग पाहतात ते आहे माझ्या भाचीच्या लग्नाचे. तर आज आहे त्यांची हळद. नवरदेवाला बोलवून घेऊन आले आणि आरती केली. त्यानंतर जो भरलेला कलश असतो तो जिथं कार्य करतो, म्हणजे मंगल कार्यालय असू दे किंवा घर असू दे, तिथं आधी कलश घेऊन जायचं असतं. मी कलश घेऊन गेले आणि परत कार्यालयामध्ये आम्ही नवरा नवरीला घेऊन आलो. आत्ता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. इथं भटजी आहेत. आम्ही त्या म्हणजे स्वामी ते जसं सांगतात ते पूजा मांडले त्याप्रमाणे आम्ही आता पूजा करणार आहे. तर श्रुतीचा मेकअप भारतीने केला आहे, खूप छान असा मेकअप केला आहे. तिथलं कुठलंही मला मेकअपचा व्हिडिओ शूट करता आला नाही. आणि बॅकग्राऊंडचा सजावट पाहता हे आहे हॉल आणि हा कार्यक्रम आहे सोलापूरला. तर खूप सुंदर अशी दोघांची तयारी केली होती आणि जे स्वामी सांगतात त्या पद्धतीने आम्हाला तो कार्यक्रम करावा लागतो. ही आहे गळाभेट, म्हणजे जे पाहुणे येतात ना त्यांचं स्वागत करायचं असतं. तर आधी जे तिकडचे पाहुणे आहेत त्यांना बोलवून आणायचं, त्यांना पानसुपारी द्यायचं, नारळ द्यायचं आणि त्यानंतर त्यांना साखर देऊन आमच्या जो कार्यक्रम करतो त्यासाठी तुमचं मनापासून स्वागत आहे हे बोलायचं असतं. आधी पुरुषांचं झालं, त्यानंतर स्त्रियाचं. भारती दिसते तुम्हाला. तर एकमेकांना हळदी कुंकू लावून गजरे देऊन परत सुपारी, पानसुपारी, नारळ आणि साखर घालून गळाभेट घ्यायची असते आणि त्यांचं असं मनापासून स्वागत करायचं असतं. तर ते झालं आणि मी वरती स्टेजवरती होते, पूजेची तयारी करत होते, तर भारती मला तिथंच गळाभेट घेते.
नमस्कारं करोमि. श्री विघ्नेश्वर महाराज की जय, श्री गजानन महाराज की जय. ओम कलशस्य मुखे समापत्ते माता मुख्योपसागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो वरुणः अंगैः सहिता सर्वे कलशन्तु समाहितः. अथ गायत्री दैव सावित्री शान्तिपुष्टिकर्तुता आयातु मम शान्ताय दुक्षयकारका. गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. ओम भूः ओम भुवः मैया की जय, श्री विघ्नेश्वर महाराज की जय, श्री गजानन महाराज की जय. ओम स्वः प्रकाश महादेवाय सर्वास्त्र विलापः सभाभ्यंतर ज्योतिर्दीपो प्रतिगृहीता तां सदाशिव दीपनिराञ्जयामि. नमस्कार ಮಾಡಿ.
सहपरिवार सर्व आप्त सगळे सोयरे सर्वांनी उद्या लग्नाला या.
हा हा तुम्ही अनुकूल मालक आहे. हा, मी मान ठेवून स्वखुशीने सहपरिवार सहकुटुंब आप्त सगळे सोयरे मित्र परिवार सह मी उद्या लग्नाला येतो. हा, साखर खाऊ घाला. आता हळदीचं कार्य होणार आहे. सर्वजण त्या हळदीच्या स्टेजकडे चला. कळस किती?
गणपती पूजन झालं, पाहुण्यांचं स्वागत झालं, त्यानंतर इथं सुरुवात होते ते हळदीच्या कार्यक्रमाला. तर सगळ्याजणी एकमेकींना हळदी कुंकू लावतात, त्यानंतर दांडा बांधतात आणि समोर तुम्ही पाहताय तर सगळे हळदीला आलेले, कार्यक्रमाला आलेले पाहुणे बसलेत आणि शूटिंग घेणाऱ्यांची गडबड चालू आहे, आमचीही गडबड चालू आहे, कारण कार्यक्रमाला खूप वेळ लागतो. आणि स्वामी सांगतात हे असं करा, ते तसं करा, जसं ते सांगतात तसं करतो. सगळ्या रीती माहिती आहेत तरीही त्यांचं एक सांगणं खूप वेगळं पडतं, कारण कुठलीही चूक होत नाही आणि खूप गडबड असते आणि इतका आवाज असतो. काही केलं तुम्ही तिथं शूट करताना तुम्ही काही बोललं तर कोणाला ऐकू येत नाही. आणि हे शूटिंग सगळं साऱ्याने घेतलं. सगळ्या खूप छान असे पिवळ्या धमक साड्या नेसून हळदीच्या कार्यक्रमाला तयार होऊन आलेत. तुम्ही बोलतील तुम्ही काय नाही नेसली, तर कलश घेऊन जायचं होतं त्यासाठी हिरवी साडी. त्याच्यानंतर म्हटलं वेळ मिळाला की पटकन आपण चेंज करू कार्यालयामध्ये, पण कंटिन्यू कार्यक्रम असल्यामुळं मला बिलकुल वेळ नाही मिळाला, म्हणून मी साडी चेंज केली नाही. आणि ह्या सगळ्याजणी आम्ही नवरदेवाकडच्या नवरीकडच्या सगळ्या मिळून आम्ही ह्या स्टेजवरती कार्यक्रम करतो. आणि ओरिजिनल जो आमचा इथे कार्यक्रम करताना इतका जी घाई असते तो व्हिडिओ मी तसाच ठेवते, तर तुम्ही पहा कसा.
2 मिनिटं हळू हळू घरी दम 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 बघ हा हो रे हळू.
कदाचित तुमच्याकडे हळदीच्या वेळेस रीती वेगळ्या असतील, तर आमच्या तिथं नूल गुंडाळणं बोलतात त्याला. चारी बाजूंना अशा पुरुषांना बसवतात, तांब्या असतं आणि त्याच्यामध्ये ज्वारीची धाट असते ती ठेवलेली असते आणि मध्ये जे असतं मेन कल्याण असतं आणि तिथं स्वामी बसतात. स्वामी नसतील तर कोणीतरी हे करतं, म्हणजे 5 जण असं पुरुषांना बसवण्यात येतं आणि आम्ही दोघी दोघी असं नूल गुंडाळतो. तर ही गडबड चालली होती. तुमच्याकडे ह्या रीती थोड्याशा वेगळ्या असतील, तर तुमच्याकडे ह्या अशा रीती आहेत का किंवा तुमच्याकडे काय वेगळं आहे? त्यानंतर ह्याच्यामध्ये नवरदेवाला नवरीला नुलामध्ये घेऊन येतात आणि तिथं तो कार्यक्रम अशा पद्धतीने करतात.
देवाला तेल ठेवून झाल्यानंतर नवरदेवाला बोलवतो, नवरीला बोलवतो. नवरदेवाच्या हातात मुलगी, नवरीच्या हातात मुलगा, ही अशी रीत आहे. आणि त्यानंतर दोघांनाही तिथं पानसुपारी ठेवून आत घेतात, त्याच्यानंतर तेल ठेवतात. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कन्नड जास्त ऐकण्यात येईल, कारण आम्ही कर्नाटक बाँड्री सोलापूरला राहतो. जास्त करून बोलीभाषा ही कन्नड आहे तिथं आणि हे गाणे कन्नडमध्ये बोलतात.
गळ्यात लिंग आहे का दोघांच्या?
तर तेल ठेवून झालं आणि सगळ्यांनी जसं सांगतात तसं गाणे बोलतात. खूप छान गाणे बोलण्यात येते. आता नवरदेवाला हळद लावतो आणि फोटोग्राफर जसा सांगतो तसा आम्हाला तिथं करावं लागतं आहे. स्वामी दुसरीकडून घाई करतात, चला चला चला, पुढे खूप कार्यक्रम असतात. तर सगळ्यात आधी नवरदेवाला हळद लावण्यात येते. तर अशा पद्धतीने हा हळदीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर नवरीला हळद लावतो आणि सगळ्याजणी जेवढे असतात एक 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 येऊन करतात. ह्याच्यामध्ये खूप घाई गडबड आणि असते तर असते, पण ते लवकरही करायचे असतात, कारण पुढचे कार्यक्रम जेवढ्या लवकर करतील तेवढं ते आमच्यासाठी बरं असतं. पण फोटोग्राफरची इतकी घाई असते त्यातही ते सांगतात की तुम्ही असं हळद लावा, तुम्ही असं, कारण फोटोशूट जे होतं त्यांनाही ते करणं गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे. आणि ओरिजिनल मी जास्त करून ह्याच्यामध्ये क्लिप ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण ते खूप छान वाटतं जेव्हा तुमच्याही लक्षात येते की कशा कार्यक्रम असतात, कशी घाई असते ती सगळ्या गोष्टीची.
बघा समोर, समोर बघा समोर.
तर नवरदेवाला आहेर केलेला असा केला आहे. त्यानंतर नवरीला हळदीची साडी, तिचे पूर्ण हळदीचे दागिने, त्यानंतर ओटी भरणं, हार स्वामी सांगतात तसं आम्ही करतो आहे. आणि कितीही महिना, 2 महिने, 6 महिने, वर्षभर तुम्ही लग्नाची तयारी केली, जिथं तिथं घाई व्हायची होतेच आणि सगळे पाहुणे येणं जाणं त्याच्यात थोडंसं मागे पुढे होतं. अशा पद्धतीने ही हळदीचा पूर्ण कार्यक्रम करताना आरती करून घेणं, त्याच्यामध्ये निवाळी आरती करणं हे खूप असतं. आणि कितीही मी लक्ष देऊन आम्ही सगळ्या करत होतो, पण आमच्याकडून थोड्यासुद्धा काही कमी जास्त झालं की स्वामीचा मागचा तुम्ही आवाज ऐका. आता पुढचा जो क्लिप आहे त्यात मी काय करत होते आणि ते मला काय सांगत होते लक्षात येते का पहा.
ಹಾ ಮಾಡು ಮಾಡು. बघा इकडं ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಮಾಡ್ರಿ. ಅದು ಆಕಿಗೆ ಮಾಡೋಣ, ಆಕಿಗೆ ಮಾಡ್ರಿ ಪೈಲ, ಆಕಿಗೆ ಬೆಳಗ್ರಿ. ಇದು ಆ ಕಡೆ ಬರ್ರಿ. ಏ ತಂಗಿ ಹಿಂದೆ ಹೋಗ್ನಿ, ಹಿಂದಕ್ಕೆ असं वर्ण पुन्हाच घ्या, पुन्हाच ताट खाली जरा असं असं वर्ण जाऊ. ए हे वा इल्लीच बाहेर हे वा तसं वर्ण फक्त असं खाली खाली प्लेट जरा तेल त्या पोरांच्या अंगावर पडतं ते. अहो असं धरून असं तिकडे जा. हो हो.
ಯಾವಾಗ ಒಮ್ಮೆ ಮಾಡವ್ರಿ ಇವ್ರು. खाली ठेवा, खाली ಯಾವ ಯಾವ ಹಿಂದಕ್ಕೆ ಸರ್. ಯಾವ ए बाई, यारे मार तिरसरी मारे बरोबर ಹಿಂಗ್ ತಿರುಸ. ಓ ತಿರುಸ ಬನ್ನಿ. इकडे तोंड करा दिवाचा. इकडे इकडे. हा हा, आज आज बरी. हा, हो, एक मिनिट, एक मिनिट. आणि साहिल भाई, एक मिनिट, एक मिनिट. ನೀವು ಮಂದಿ ಹಿಡ್ರಿ ಇದು. ಓರ್ ವರ ಮಾಮ. ಹಾ, ಈಗ ಬರ್ರಿ ಹಿಂಗೆ. पाणी घाला अप्पा. हा, सर सर सर, बरं बाकी दो. ಸರ್ ಸರ್, ಐದು ಮಂದಿ ಯಾರು ನಿಂದ್ರಿ, ಬಾಕಿದವ್ರು ಹೋರಿ. ಹಾ, ಓ ಸರ್ ಸರ್, ಬರೀವಾ. ಮಹೇಶ ಮಹೇಶ, ಕಂಕಣ್ ಕಂಕಣ್.
हळदीचा कार्यक्रम पूर्ण झाला, त्यानंतर ऐरणी आणणं असतं. ह्यावेळेस मी विचार केला होता की आपण स्वामींना विचारूया आणि त्यांचं जे सांगतात ते रेकॉर्डिंग करूया, पण ते का माझ्याकडून शक्य झालं नाही. इतका आवाज आणि घाई होती. कलशाची पूर्ण पूजा करून घेतो, एकमेकींना हळदी कुंकू लावणं आणि उशीर झाल्यामुळं ती घाई चालू होती. नवरदेव नवरीला घेऊन मामा मामी जातात, ऐरणी आणतात. ह्या सगळ्या रीती मंदिरात जाऊन ते येऊन करायचं असतं. आता जिथं कार्यालय असतं तिथं छोटंसं मंदिर असतं आजूबाजूला, तिथं जाणं आणि तिथंच ते कार्यक्रम पूर्ण करणं, कारण जिथं कार्य असतं तिथं ह्या सगळ्या रीती करतात. आणि एक आहे की ज्या रीती करतो ना त्याच्यामध्ये इतकं दरवेळेस आम्ही लग्नात करतो तरीही ती घाई गडबड व्हायची ती होतेच. तर इथं पूर्ण मामा मामी ऐरणी आणून इथं पूर्ण पूजा करतो आहे. तर याच्यामध्ये बरेच व्हिडिओ जे आहेत मी कॅप्चर करू शकले नाही. खूप असे कार्यक्रम असतात त्या दिवशी. इथं ह्याला बसवणा ठेवतात आणि त्याच्यापुढे सांडगे तोडतात आणि इतकं छान गाणं बोलत हे कार्यक्रम करतात. पण खूप उशीर झाला होता आणि पूर्ण तितकं मला शूट घ्यायला शक्य होणार नव्हतं. जितकं आहे तितका प्रयत्न करून मी ह्या व्हिडिओमध्ये ते दाखवलं आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे पूर्ण शूट सरांनी घेतलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद.